नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरती बावीसच्या अनुषंगाने जी काही Phase 2 प्रक्रिया आहे तर ती Phase 2 प्रक्रियेची सध्या स्थिती नेमकी काय आहे, आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही संस्थांना उमेदवार अंतिम निवड करण्याच्या अनुषंगाने मुदतवाढ जी आहे तर ती मुदतवाढ सध्या बघा मिळाली आहे का, तसंच जे काही वेट लिस्ट स्टेटस असलेले जे उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांना पुढे जी संधी असणार आहे तर ती संधी नेमकी मिळणार का आणि जर संधी मिळणार असेल तर ती कधीपर्यंत मिळणार आहे, कारण बरेचसे उमेदवारांचं जो काही ऑनलाईन त्यांचा लॉग इनला स्टेटस जो आहे तर तो वेट लिस्ट म्हणून सध्या बघा दाखवत आहे. तसंच जे काही उमेदवार निवड झालेली उमेदवार आहे तर त्या निवड झालेल्या उमेदवारांची पुढील जी काही प्रक्रिया असेल, जॉईनिंग असेल किंवा इतर ज्या काही बाबी असेल तर त्या नेमक्या कशा पद्धतीने होणार आहे तर त्या अनुषंगाने संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने हे नवीन चॅनल आहे, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो चला तर मग सुरू करूया. तर आपल्याला माहिती आहे की जी काही प्रक्रिया आहे Phase 2ची तर ती सध्या बघा पूर्ण करण्याच्या अनुषंगाने जी एक टेंटेटिव्ह शेड्यूल म्हणजे या ठिकाणी सूचनेमध्ये जाहीर करण्यात आला होता, परंतु त्या सूचनेनुसार जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा झाली नाही, कारण याच्यामध्ये बऱ्याचशा तांत्रिक अडचणी ज्या आहे तर त्या सध्या संस्थेच्या वतीने त्या ठिकाणी निर्माण झालेल्या होत्या. ज्या काही नोंदी करायच्या होत्या तर त्या अनुषंगाने जी वेळ आहे तर ती वेळ सध्या बघा लागत आहे. आता ह्याच्यामध्ये जवळपास चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत जी काही उमेदवार रुजू अहवाल असेल तर तो पवित्र पोर्टलवर नोंदी करणे आवश्यक आहे, अशा पद्धतीची जी काही सूचना आहे तर ती सूचना देखील देण्यात आली होती. आणि संपूर्ण जी काही कार्यवाही आहे तर ती चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत सध्या पूर्ण करून जी काही प्रक्रिया असेल Phase 2ची तर ती सध्या इथं पूर्ण करायची होती. परंतु आपल्याला माहिती आहे की सध्या जी काही प्रक्रिया आहे शिक्षक भरतीची तर ती लेंदी प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये अंतिम जी काही निवड आहे तर ती निवड सध्या बघा त्या ठिकाणी झालेल्या उमेदवारांचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी होत असतं आणि ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जी काही अंतिम निवड झालेले उमेदवार आहे तर त्यांचं लॉग इनला सध्या बघा जे काही अपडेट असेल तर ते अपडेट त्या ठिकाणी करावं लागतं. तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की तीस गुणाचं जे काही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर सध्या निर्माण करण्यात आली होती इंटरव्ह्यूच्या बाबतीत आणि त्या अनुषंगाने संपूर्ण जी काही मुलाखत असेल, अध्यापन असेल तर ते अध्यापन कौशल्याचा ह्या ठिकाणी विचार करून त्या त्या ठिकाणी जे काही तीस गुणापैकी सर्वात जास्त ज्यांना गुण मिळाले असेल तर अशा उमेदवाराची सध्या पुढील जी काही शिफारस असेल, अंतिम शिफारस सध्या त्या ठिकाणी करायची होती. आणि त्या अनुषंगाने प्रक्रिया आता जवळपास संपूर्ण आस्थापनामध्ये सध्या झालेली आहे. इंटरव्ह्यू प्रक्रिया, अध्यापन कौशल्याची प्रक्रिया, आता फक्त एकच प्रक्रिया बाकी आहे, ती म्हणजे अंतिम निवड करून सध्या उमेदवारांचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून जिल्हा परिषदला त्या उमेदवारांना पुढील प्रक्रियेसाठी जी काही ऑर्डर असेल तर ती ऑर्डर आता इश्यू करायची आणि जे काही पवित्र पोर्टलवर ऑनलाईन लॉग इन असेल तर त्या लॉग इनवरती त्यांची निवड झाली आहे किंवा नाही ते सध्या बघा नोंद करण्याच्या अनुषंगाने दोन वेळा सध्याच्या काही सध्या मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ इथं देण्यात आली होती. आता मागची एकतीस तारखेपर्यंत मुदतवाढ होती मागच्या महिन्याच्या, त्यानंतर सात आठ दोन हजार पंचवीसपर्यंत परत सात दिवसाची जी काही मुदत होती तर ती सध्या बघा देण्यात आली होती. आणि परत अजून आपण कालच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला माहिती दिली होती की जी काही मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ सध्या बघा मिळालेली आहे आणि त्या अनुषंगाने लवकरच ऑफिशियल वेबसाईटवर नोटिफिकेशन येणार आहे आणि सध्या हे नोटिफिकेशन कालच्या दिवसाला अपडेट झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये देखील मुदतवाढ जी आहे तर ती सध्या मिळालेली आहे. ह्याच्यामध्ये विभागीय शिक्षण उपसंचालक असेल किंवा शिक्षण अधिकारी कार्यालय असेल यांच्याकडून कागदपत्र पडताळणीच्या अनुषंगाने त्यानुसार पोर्टलवर योग्य ती नोंद करायची अनुषंगाने या ठिकाणी बघा दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. अशा पद्धतीचं नोटिफिकेशन सध्या जी काही पवित्र पोर्टलची ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे या ठिकाणी आता पुढील जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया या ठिकाणी पंधरा आठ दोन हजार पंचवीसपर्यंत संस्थांना अंतिम निवड प्रक्रियेसंदर्भात ज्या काही उमेदवारांची निवड झाली तर अशा उमेदवारांना त्या ठिकाणी निवडी प्रक्रियेची अनुषंगाने ज्या काही नोंदी असेल, ऑनलाईन प्रक्रिया असेल तर त्या ठिक-, त्या ठिकाणी करायची आहे. आता ह्याच्यामध्ये बऱ्याचशा उमेदवारांची निवड झालेली आहे तर त्या उमेदवारांना आतापर्यंत जे शाळा असेल तर त्या शाळेवर देखील बघा रुजू झालेले आहे, परंतु काही उमेदवार आहे तर त्या काही उमेदवारांची अजून देखील कोणत्याही प्रकारची सध्या अपडेट त्यांच्यापर्यंत पोचलेली नाही. तर ज्या उमेदवारांचं तुमच्या जे काही लॉग इनवरती सध्या अशा पद्धतीचं सिलेक्टेड म्हणून जर असेल, म्हणजे इथे जर स्टेटस बघितला आपण प्रेझेंट फॉर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या ठिकाणी यस असेल आणि ह्या ठिकाणी जे काही सेकंडचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे इथे जर सिलेक्टेड असेल तर अशा उमेदवारांचं जे काही सिलेक्शन असेल तर ते सिलेक्शन मे बी इथं बघा फिक्स झालेलं असतं. आता याच्यामध्ये जे उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जर सध्या त्या ठिकाणी संपूर्ण झालं असेल, कोणत्याही त्रुट्या नसेल तर अशा उमेदवारांना सिलेक्टेड म्हणून त्या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून जे काही ऑर्डर असेल तर त्या ऑर्डर देखील सध्या मिळालेली आहे. परंतु काही उमेदवारांचं जे काही अशा पद्धतीने यस असेल परंतु पुढे कोणत्याही प्रकारची इथं माहिती नसेल तर अशा उमेदवारांचं अजून देखील पुढील प्रक्रिया जी आहे तर ती सध्या होणे बाकी आहे. तसंच बघा काही उमेदवारांचं अशा पद्धतीने फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे इंटरव्ह्यूच्या वेळेला आणि पुढील जी काही प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारची अपडेट सध्या त्यांच्या लॉग इनला दिसत नाही. आता ही जी अपडेट आहे तर ही अपडेट आपल्याला पंधरा तारखेपर्यंत जी काही मुदतवाढ देण्यात आली आहे पंधरा आठ दोन हजार पंचवीसपर्यंत, तर तोपर्यंत ही अपडेट तुम्हाला तुमच्या अकाउंटला म्हणजे जे काही लॉग इनला सध्या बघा ह्या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. आता पंधरा आठपर्यंत जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया मे बी इथं संपूर्ण जी काही आहे तर ती सध्या बघा होणार आहे. तर आपापल्या लॉग इनला सध्या तुम्ही चेक करा तर त्या अनुषंगाने तुम्हाला माहिती पडेल. तसेच ज्या उमेदवारांचं अबसेंट असेल तर अबसेंट म्हणून इथं स्टेटस आहे तर तो सध्या देण्यात आला आहे. आता बाकीचे उमेदवार जे रिजेक्ट झालेले आहे तर त्या रिजेक्ट झालेल्या उमेदवारांचं देखील स्टेटस आपल्याला पाहायला सध्या मिळत आहे. आता हे जे स्टेटस आहे तर हे स्टेटस सध्या रिजेक्ट म्हणून देखील आपल्याला अपडेट होताना इथं पाहायला मिळत आहे. काही उमेदवारांचं जे काही सिलेक्शन असेल तर ते सिलेक्शन सध्या विचारात घेतलं जात आहे. त्यानुसार बघा इथं जे काही बाकी अपडेट असेल तर ती अपडेट अजून देखील इथं आलेली नाही. आता ह्या उमेदवाराचं चार ते पाच ठिकाणी इंटरव्ह्यू झालेला होता. आता त्या ठिकाणी संपूर्ण जे काही रिजेक्ट असेल तर ते रिजेक्ट म्हणून स्टेटस आला आहे, परंतु इथं एक ठिकाणी त्याचं कोणत्याही प्रकारचं इथं बघा स्टेटस नाही, म्हणून इथं ह्या संस्थेमध्ये अजून देखील जो काही पुढील प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया ह्या उमेदवाराच्या अनुषंगाने झालेली त्या ठिकाणी दिसत नाही. ही प्रक्रिया तुम्हाला पंधरा तारखेपर्यंत झालेली इथं बघा दिसणार आहे. तर आपापल्या लॉग इनने तुम्ही चेक करून घ्या तुमची कोणत्या संस्थेमध्ये अजून प्रक्रिया सध्या बघा झाली नाही, तर त्या अनुषंगाने तुम्ही त्या संस्थेशी कॉन्टॅक्ट करा आणि जी काही पुढील अपडेट असेल तर ती तुमच्यापर्यंत सध्या बघा घेण्याचा तुम्ही प्रयत्न तुम्ही करू शकता. आता ही संपूर्ण प्रक्रिया पंधरा तारखेपर्यंत मे बी इथं होणार आहे. आता ज्या उमेदवारांचं सिलेक्शन ह्या ठिकाणी बघा झालं आहे अशा उमेदवारांना पुढच्या जे काही सात दिवसामध्ये बघा सिलेक्शन झाल्यापासून त्या ठिकाणी ऑर्डर इश्यू झाल्यापासून तुम्हाला सात दिवसाच्या आत कार्यालयीन सात दिवसाच्या आत जी काही शाळेवर रुजू व्हायचं आहे आणि त्या अनुषंगाने जो काही तुम्हाला ऑर्डर असेल तर ती ऑर्डर तुम्हाला एकतर स्वतः बाय हँड त्या ठिकाणी ती मिळू शकते संस्थेच्या वतीने, किंवा मग तुमचं जे काही ईमेल I D आहे तर त्या ईमेल I डीवरती जी काही मूळ प्रत असेल तर ती सध्या नोंदणीकृत पोस्टाने तुमच्यापर्यंत तिथं पोहोचवण्यात येणार आहे. आणि तुमचा जो काही ईमेल आहे तर त्या ईमेल I डीवर देखील सध्या बघा ती जी प्रत असेल तर ती प्रत सध्या पोचवली जाणार आहे. तर ह्याच्यामध्ये बरेचसे आता उमेदवारांचं जे काही वेट लिस्टेड म्हणून उमेदवार आहे तर त्यांचा देखील प्रश्न आहे की त्यांना पुढील संधी सध्या बघा असणार आहे का. तर वेट लिस्टेड जे उमेदवार आहे तर त्यांना सध्या पुढील जी काही संधी आहे तर ती संधी ह्या ठिकाणी बघा असणार आहे, कारण ह्या ठिकाणी जो उमेदवार आहे तो रुजू नाही झाला सात दिवसामध्ये तर पुढील जी काही वेकेन्सी असणार आहे तर ती ह्या वेट लिस्टेड जो उमेदवार असेल तर ह्याच्या संदर्भात त्या वेकन्सीचा विचार होणार आहे. तर जे वेट लिस्ट उमेदवार असेल तर त्यांना पुढील संधी बघा सात दिवसामध्ये त्या ठिकाणी जे काही अपडेट असेल तर ती अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. तसेच ॲबसेंट उमेदवार किंवा रिजेक्ट उमेदवार जे असेल तर ह्यांना आता कोणत्याही प्रकारचं पुढील संधी सध्या मिळणार नाही, तर ते सध्या रिजेक्ट किंवा ॲबसेंट झालेले उमेदवार आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही फेज टूचे निवड आदेश आहे तर ते आदेशासंदर्भात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ईमेल आणि रजिस्टर पोस्टाने इथं बघा मिळणार आहे. आता हे आदेश ज्या उमेदवाराला निवड झालेली आहे तर त्या उमेदवाराला आता पंधरा ऑगस्टपर्यंत त्या ठिकाणी जी काही पुढील प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या होणार आहे. आता ज्या पद्धतीने इथे जी काही संपूर्ण प्रक्रिया असेल तर ती चौदा ऑगस्टपर्यंत बघा करायची होती, परंतु आता ही जी प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया पुढे बघा जे काही डेट असेल तर ती आता वाढणार आहे. कारण बऱ्याचशा उमेदवारांचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा इतर ज्या काही बाबी असेल तर त्या सध्या होणे अजून देखील बघा बाकी आहे. तर अजून देखील जो काही होप असेल तर तो होप सोडू नका. तुमचं जे काही लॉग इन आहे तर त्या लॉग इनवरती व्यवस्थित तुम्ही चेक करा, जेणेकरून तुमचं जे काही सिलेक्शन असेल किंवा कोणत्याही प्रकारची जी अपडेट असेल तर ती अपडेट सध्या इथं झाली नसेल तर अजून देखील पंधरा तारखेपर्यंत जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा होणार आहे. आता त्या अनुषंगाने मुदतवाढ जी आहे तर ती मुदतवाढ देखील पंधरा आठ दोन हजार पंचवीसपर्यंत इथं देण्यात आली. म्हणून पंधरा आठपर्यंत जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सध्या बघा तुमची होऊ शकते. आता याच्यात काही उमेदवारांचं परत सिलेक्शन म्हणून देखील इथं येऊ शकतं, काही उमेदवारांचं अजून कोणत्याही प्रकारचं स्टेटस नाही तर तिथं तुमचं एकतर रिजेक्ट असेल किंवा मग वेटलिस्ट असेल, असे जे काही स्टेटस आहे तर ते स्टेटस सध्या बघा तुम्हाला पाहायला मिळतील. तर आपल्या पद्धतीने तुम्ही रोज सध्या चेक करत राहा, जे काही स्टेटस आहे तर ते स्टेटस सध्या अपडेट व्हायला सुरुवात झालेली आहे, जेणेकरून तुमचं सिलेक्शन झालं आहे किंवा नाही तर त्या अनुषंगाने तुम्हाला तिथं माहिती मिळणार आहे. तर सध्या तरी पंधरा ऑगस्टपर्यंत मुदतवाढ इथं मिळालेली आहे. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची जी काही लेटेस्ट अपडेट होती तर ती सध्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आली. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने नवीन चॅनल आहे, ह्याला आवर्जून तुम्ही सबस्क्राईब करू शकतात. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तेथे तुम्ही जॉईन करून घ्या. तुम्हाला जे काही लेटेस्ट अपडेट असेल तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तसं तुमचं काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय देऊ. तर भेटू आपण पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.